क्लासेस, वर्कशॉप, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ट्रेनिंग ह्या चालू.
रजिस्टर्ड सर्टिफिकेट आपण त्यांना देतो. त्याबद्दल त्यांना समजा कोणाला.
नमस्कार, माझं नाव विशाल सोनवणे आणि आपण नवरात्र उत्सवानिमित्त 9 महिला कर्तृत्वाच्या मुलाखती घेत आहोत आणि आज अशीच एक मुलाखत आपण घेणार आहोत. आजच्या आधुनिक युगात सौंदर्य हे फक्त बाह्य रूपापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व उभारण्याचे एक महत्त्वाचे साधन झाले आहे. या क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करताना परिश्रम, नाविन्य, आत्मविश्वास या सर्व गोष्टी गरजेच्या असतात आणि याच सर्व गोष्टींच्या जोरावर आमठाणा येथील श्री ब्युटी पार्लरच्या संचालिका रोहिणी सपकाळ आज आपल्यासोबत आहे. त्यांनी विविध गोष्टींवरती मात करून श्री ब्युटी पार्लर या व्यवसायासोबत स्वतःचा आणि ग्रामीण भागातील विविध प्रकारच्या विद्यार्थिनींना त्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल या ठिकाणी शिकवत आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनंच या त्यांच्या व्यवसायाची व्यथा आणि विविध प्रकारच्या व्यवसायातील चर्चा. तर माझ्यासोबत आहे रोहिणी सपकाळ. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मला सुरुवातीला सांगा, तुम्ही हा जो श्री ब्युटी पार्लर नावाचा व्यवसाय चालू केला, हा व्यवसाय चालू करावा अशी प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली, कशी मिळाली आणि कसा तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, काय सांगाल?
मला लहानपणापासूनच सौंदर्यकला, मेकअप या गोष्टींची आवड होती. त्यामुळे मला या क्षेत्रात उतरून याच्यात करिअर करावंसं असं वाटलं. त्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं आणि आज जवळजवळ मी 13 ते 14 वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहे.
तुम्ही ज्यावेळी हा व्यवसाय सुरू केला, व्यवसाय सुरू करत असताना खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. मग हा व्यवसाय चालू करत असताना कुठल्या प्रकारच्या अडचणी तुम्हाला आल्या असं तुम्हाला आठवतं का काही? काय सांगा?
सुरुवातीला तर ग्रामीण भागात ह्या व्यवसायाबद्दल फारशी जागरूकता नव्हती. त्याच्यानंतर व्यवसाय करताना बऱ्याचशा अशा अडचणी येतात. भांडवल, त्याच्यानंतर एक योग्य मार्गदर्शन लागतं. त्या अशा गोष्टींची मला बरीच उणीव भासली. पण एक आपल्या कामात म्हणतात ना, आपल्याला ज्या कामाची आवड असली त्याच्यात प्रेरणा बरोबर मिळून जाते.
हां हां.
त्याच्यामुळे मला योग्य मार्गदर्शनही मिळत गेले आणि त्यातनं मी ह्या गोष्टींना प्रगतीपथावर नेले.
आता हा सगळा व्यवसाय चालू करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी तुम्ही सामोरे गेलात, व्यवसाय चालू केला. नेमकं तुम्ही या सगळ्या व्यवसायाचं प्रशिक्षण कुठं घेतलं, कसं घेतलं, काय सांगाल याबाबत?
या व्यवसायासाठी मी सतत हे व्यवसाय पुढे नेण्यासाठी मी सतत प्रशिक्षण घेत राहते. ऑनलाईन क्लासेस, वर्कशॉप, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या ट्रेनिंग ह्या चालूच असतात. त्याच्यामुळं नवीन ट्रेंड्सबद्दल आपल्यालाही माहिती होते आणि आपण अपडेट राहतो आणि त्या त्या ट्रेंडनुसार आपण आपल्या व्यवसायात नवीन नवीन सगळ्या गोष्टी देऊ शकतो.
हां. आत्ता ब्युटी पार्लरचा व्यवसाय म्हटल्यानंतर उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा तीन ऋतूमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं सामोरं जावं लागत असतं, कारण सगळा व्यवसाय चेहऱ्याविषयी.
उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तीन ऋतू आता आपल्याकडे असतात. ऋतूवाईज काय काय काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
प्रत्येक महिलांना माझं हेच सांगणं राहील की ऋतू कुठलाही असो, तुमचा आहार, पूर्णपणे झोप, पोटभर पाणी पिणे आणि त्याच्यानंतर प्रत्येकाने आपल्या स्किनची व्यवस्थित काळजी घेणे हे प्रत्येकाने गरजेचं आहे.
ग्रामीण भागामध्ये ब्युटी पार्लरचा व्यवसाय आणि शहरी भागामध्ये ब्युटी पार्लरचा व्यवसाय, दोन गोष्टी. ग्रामीण भागामध्ये जर आपण बहुधा विचार केला तर बऱ्याचदा आपल्याला असा प्रसंग आठवतो की पटकन कुणीतरी ते ॲस्पेक्ट करत नाही. शहरामध्ये सगळं पटकन होतं. मग ग्रामीण भागातील व्यवसायामध्ये आणि शहरातल्या व्यवसायामध्ये काय फरक तुम्हाला नेमका जाणवतो?
कसं आहे, ग्रामीण भागामध्ये महिलांना ट्रेंड्सची फारशी माहिती नसते.
हां.
त्याच्यामुळं नवीन ट्रेंड्स काय आहे हे त्यांना माहिती करून देण्यात आपला बराचसा वेळ जातो. ते त्यांनी व्यवस्थित फॉलो करावे हे आपल्यालाही वाटतं, पण ते त्यांना तेवढंसं लगेच रुचत नाही. पण आपण त्याच्याबद्दलच आपण त्यांना सांगून जर त्या गोष्टी कळाल्या, जर क्लायंटला आपल्या जर ह्या गोष्टी समजल्या तर थोडंसं सोपं जातं.
नाही. हां.
आणि शहरातलं ऑलरेडी ट्रेंड्सबद्दल माहिती असते, कुठं काय चालू आहे ह्या गोष्टी, त्याच्यामुळं तिथला आणि इथला बराच फरक पडतो काम करण्याबद्दल.
हां. आत्ता जसं तुम्ही मगासपासून ट्रेंड्स हा शब्द वापरताय, अचानक काहीतरी नवीन ट्रेंड्स येतो आणि तो इकडं कुणाला माहितीच नसतो. मगाशी तुम्ही शब्द वापरला की तो आपल्याला शिकवावा लागतो, सांगावा लागतो. पण अचानक आलेले ट्रेंड तुम्हाला शिकवायचे, मग ते शिकवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने आत्मसात करता आणि मग पुढं विद्यार्थ्यांना ते शिकवता?
ते शिकवण्यासाठी तर माझ्या सतत ऑनलाईन ट्रेनिंग, वर्कशॉप ह्या गोष्टी नेहमी सुरू असतात. त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सेमिनार मी नेहमी अटेंड करत राहते. त्यातून मला ही प्रेरणा मिळते की मी माझ्या स्टुडंटला नवीन काय आलं आहे हे त्यांना नवीन कसं शिकवू, काय देऊ, ह्या सगळ्या गोष्टी मला तिथूनच माहिती होतात.
आत्ता काही महिला ब्युटी पार्लरकडे येऊ शकत नाही, आर्थिक परिस्थिती वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. पण त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की त्यांनी या या प्रकारचा उपचार केला किंवा या या प्रकारचे काहीतरी क्रीम्स वगैरे असतील ते वापरले तर त्या चांगल्या पद्धतीचा चेहरा वगैरे ठेवू शकता, काय सल्ला द्याल?
मी तर प्रत्येकाला चांगल्या प्रकारचं स्किन केअर रुटीन फॉलो करा हेच सांगेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येक एक हे असतं माणसाचं स्किनचं एक कन्सर्न असतो, तर त्याच्याशी व्यवस्थित स्किनचा एक सल्ला घेऊनच तुम्ही आपल्या स्किनची काळजी घ्या हेच सांगेल.
या व्यवसायामध्ये तुम्ही आता अनेक वर्षापासून आहात. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी या व्यवसायातनं तुम्ही काय नेमका आत्तापर्यंत प्रयत्न करत आहात? आणि वेगवेगळ्या मुली ज्या तुमच्याकडे प्रशिक्षणासाठी येतात त्यांनाही कुठेतरी वाटतं की आपण आता स्वतःचा व्यवसाय करू शकतो किंवा स्वतः वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट्स घेऊ शकतो. मग त्यासाठी नेमका तुम्ही काय प्रयत्न करताय, काय त्या मुलींना सल्ला देऊ शकता, काय सांगा?
माझ्याकडे स्किन, त्याच्यानंतर मेकअप, हेअर, नेल ह्या सर्व सर्व्हिसेस तर चालतात, पण त्यासोबत एक मी प्रत्येक महिला आणि मुलींना एक ट्रेनिंग प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
हं.
त्यावर आपण बेसिक टू ॲडव्हान्स कोर्सेस उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर त्या कोर्सेस माध्यमातून आपण त्यांना एक गव्हर्नमेंट सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतो. त्या सर्टिफिकेटच्या बेसवर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या ह्या क्षेत्रामध्ये त्यांना लोन मिळते. त्या आपलं एक रजिस्टर सर्टिफिकेट आपण त्यांना देतो.
हं.
त्याबद्दल त्यांना समजा कुणाला जर भांडवलाची अडचण असेल तर सर्टिफिकेट बेसवर त्यांना लोनही प्रोव्हाइड होतं त्याच्यातनं आणि त्या स्वतःचा एक कमी भांडवलात स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात.
हां. हा झाला तुम्ही प्रशिक्षणासंदर्भात किंवा नव्यानं व्यवसाय चालू करणाऱ्या मुली त्यांच्या संदर्भातलं सांगितलेला मला हा एक ॲन्सर तुमचा झाला. आत्ता तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ग्राहक येतात. तो एकाच गावचा ग्राहक असेल असं नसतंय किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या मुली प्रशिक्षण घ्यायला तुमच्याकडे येतात. तुमची इकडची वागणूक, घरातली वागणूक किंवा इथं आल्यानंतर त्या तुमच्या ग्राहकांसोबत पकडू आपण, ग्राहकांसोबतची वागणूक, यामध्ये काही तुम्हाला नियम पाळावे लागतात का? काय सांगाल याबाबत?
आता महिलेचं कसं घरात वागणं थोडंसं वेगळंच असणार. त्याच्यानंतर आपण एक व्यवसायात आपला एक समतोल साधावाच लागतो.
हां.
त्याच्यानंतर आपल्या बोलण्याचा प्रत्येक गोष्टीचा एक समतोल असतो. तो सांभाळून जर आपलं काम केलं तर निश्चितच ते काम बरोबर होतं.
आता व्यवसाय तुम्ही करतात बऱ्याच दिवसापासून आणि व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाची अडचण एक येत असते की मग मुलांकडे कसं लक्ष द्यायचं. व्यवसायातून तुम्ही तुमच्या मुलांकडं, कुटुंबाकडं वेळ देण्यासाठी नेमकं कसं काढता किंवा कसं नियोजन करता, काय सांगाल?
महिलांना एक तो सिक्स्थ सेन्स असतो असं मला वाटतं. घर सांभाळून, मुलं सांभाळून आपण जेव्हा एक जॉब किंवा आपलं एक करिअर करायची एक हे असते, ती एक महिलांच्या अंगी एक आत्मसात असते ती एक गोष्ट महिलांना.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं त्याच्याकडे असं त्या गोष्टीकडे फारसं असं लक्ष नाही द्यावं लागत की नाही ही गोष्ट एक येऊन जातं माणसाला, ते करताना बरोबर होऊन जातं. अशा गोष्टी आहेत की ज्या पुरुषांना नाही जमू शकत त्या महिलांना जमू शकतात. घर सांभाळून त्याच्यानंतर आपलं करिअर सांभाळणं हे फक्त मला असं वाटतं महिलांनाच जमू शकतं.
छान असं उत्तर दिलंय तुम्ही की <clears throat> career सांभाळायचे, नोकरी करायची, त्यानंतर कुटुंबही सांभाळायचे, हे सगळं सांभाळणं फक्त महिलांना चांगल्या प्रकारे जमतंय. छान पद्धतीने तुम्ही सांगितलं. आता तुमचा हा व्यवसाय बऱ्याच दिवसापासून इकडं आहे. या <clears throat> व्यवसायातनं अजून तुमचे पुढचे स्वप्न काय? की ग्रामीण भागात व्यवसाय असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये शहरातल्या काय ज्या योजना असतील त्या सगळ्या पटकन माहिती इकडं होत नाही किंवा काय ज्या स्किल असतील त्या माहिती होत नाही. मग इकडच्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी काय नव्यानं तुम्ही इकडं आणणार आहात? भविष्यातील तुमच्या योजना काय, काय सांगाल?
निश्चितच. माझं एक स्वप्न आहे की मी एक मोठ्या प्रमाणावर ब्युटी अकॅडमी ते सुरू करणार आहे आणि त्याच्यात ज्याही महिलांना, मुलींना शिकण्याची इच्छा आहे त्यांना आपण प्रत्येकाला कमी खर्चामध्ये या सर्व सोयी उपलब्ध करून देणार आहोत. एक येत्या 2 ते 3 वर्षात त्याही गोष्टी आपण पूर्णत्वाला नेऊ.
आत्ता आजच्या ह्या मुलाखतीमधनं आपण नवरात्र उत्सव निमित्ताने ही मुलाखत घेतो आणि ही मुलाखत घेत असताना आजच्या मुलाखतीमध्ये वेगवेगळ्या व्यवसायातनं तुम्ही आलात, म्हणजे तुमचा व्यवसाय ब्युटी पार्लर आहे, तुम्ही वेगवेगळ्या व्यवसायाच्या मुलाखती आतापर्यंत घेतोय आणि ही ज्या मुलाखती घेणं आपल्या चालू आहे नवरात्र उत्सवानिमित्त ह्या मुलाखती आहेत. मग तुम्ही नेमका या मुलाखतीमधनं महिलांना काय संदेश देऊ शकता, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं प्रत्येक महिलेने स्वावलंबी बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं.
हा छान असा संदेश तुम्ही सर्व महिलांना देण्याचा प्रयत्न या मुलाखतीत. माझ्यासोबत होत्या श्री ब्युटी पार्लरच्या संचालिका रोहिणी सपकाळ. यांनी ब्युटी पार्लर या व्यवसायामध्ये काम करत असताना अनेक विद्यार्थिनींना आतापर्यंत ट्रेन केलंय आणि त्या या ग्रामीण भागातून विविध प्रकारच्या सेवा विद्यार्थिनींना किंवा या ग्रामीण भागातील नागरिकांना पुरवण्याचं काम त्या करत आहे. तर नवरात्र उत्सवानिमित्त या आपण मुलाखती घेतोय आणि या मुलाखतीमध्ये खूप छान असं मार्गदर्शन मला रोहिणी मॅडम यांनी केलंय. धन्यवाद.